तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपलं डेली व्हिडिओ येत राहतील. गावाला गेलो का गावचं आपलं, आणि भिवंडीला राहिलो का भिवंडीचं, म्हणजे मी आपल्या इकडच्या घरचं. तर चला आता मायराची तयारी करतो, जरा स्कूलला जायचा टाईम झाला आहे 12 वाजता. तर तुम्ही सगळे बरे आहेत ना? बरे आहेत. मायरा स्कूलला जायचा ना? हां, जायचा ना स्कूलला? हां, तर चला आता मायराची तयारी करतो मस्तपैकी, पहिली पावडर वगैरे लावतो, केस विंचरतो आणि मग निघतो स्कूलला. चलो, तर बऱ्याच दिवसातून मला जरा बरं नव्हतं, त्याच्यामुळं मीडिया मित्रांनो आपले व्हिडिओ येत नव्हते. तर आता कंटिन्यू येत राहतील आणि मी प्रयत्न करेन कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे. तर चला मित्रांनो, मायराची तयारी झाली, टिका पिका मीच लावतो तयारी, कारण की सोनाली वगैरे तर आता मीच सगळा करतो मित्रांनो. बघा कंगवा बिंगवा माझ्या हातात आहे. तर सोनाली बायको जाते कामाला 11 वाजता, त्याच्यानंतर हिचं स्कूल असतो 12:30ला. मग मला तयारी वगैरे करायला लागतो. माझं कसं वर्क फ्रॉम होम आहे ना गं माई. तर आता तयारी केली, आता निघू 5-10 मिनिटांनी, बरोबर ना? मग फ्रेश आहेस ना तू? फ्रेश, एकदम फ्रेश मायरा ना? हां ठीक आहे. तर चला स्कूलला जायचा ना? मी सांगाल का मायराचा ड्रेस का असा आहे स्कूलचा? तर मित्रांनो आपला बुधवारी ना त्यांचा PTचा असतो ड्रेस, त्याच्यामुळं हा असा आहे, नाहीतर मग त्यांचा युनिफॉर्म असतो डेलीचा, तर गुरुवारी असा असतो. तर चला, आता हे बघा आमच्या घरात पेंटिंग काढले बहिणीने, मस्त काढले एकदम. तुम्हाला काढायची असली तर बोला, बहीण येईल. <laughs> तर नाही मित्रांनो, घरच्या घरीच काढले. तर सांगा कमेंटमध्ये कशी झाले पेंटिंग. तर मायराचा पसारा बघा कसा घरात आहे मित्रांनो. आणि मायरा सांगते का इकडं पण बाबा पेंटिंग दाखवते, इकडं पण पेंटिंग काढले आमच्या घरात. तर हा मित्रांनो नवीन घर घेतला आहे, त्याच्यामुळं आम्ही पेंटिंग बिंटिंग आता सगळा करू शकतो इथं ना माई. तर चला, माईने बघा केस कसं करून टाकलं लगेच. दाखव इकडं केस, हे बघा तिचं थोडं केस वाढलं तर कटिंग करायचं आहे, बरोबर ना? तर चलो जाऊया आता, निघूयात. या माईने इथं तिचा डॉल झोपवलाय, बावली झोपवलाय टॉवेलवर झोली करून <laughs> ना. लहान असताना पोरांचा असंच असतं मित्रांनो. बघा सगळा तिने ह्या केलाय, काय काय करून टाकते सगळा पसारा संध्याकाळपर्यंत. मग मलाच त्या उचलायला वगैरे लागतं, बरोबर ना? मग चला आता निघू. दिलाय, जास्त काय देत नाही तिला, मग आल्यावरती भात खाते, बरोबर ना? तर चला डब्बा वगैरे आता भरू बॅगेत आपण आणि निघू. मित्रांनो काय डब्यावर देत नाही तिला, कारण की ती चपाती वगैरे तिथे कसं 2-2.5-3 तासात 3 तासासाठी तिला जायला लागतं. मग 3 तासात काय मग आल्यावरती भात परत खाते घरी. आणि आता सकाळी चपाती खाल्लेली आहे तिने, त्याच्यामुळं काय चपाती वगैरे देत नाही तिला, खाऊच काय ना काय डेली देत असतं. तर चला आता जाऊयात आपण. आता आम्ही चाललो, निघालो स्कूलला ना माई. चल पटापट उतर, नाही तर उशीर होईल ना. मायरा चालली स्कूलला आता बॅग घेऊन.
मजा करत एन्जॉय. तर मायराला स्कूलला जायला आवडतं, बरोबर ना मायरा? नाव काय स्कूलचा? स्कूलचं नाव काय? स्कूलचं नाव काय तुझे? विकास. तर मायरा विसरते, नवीन अजून लहान आहे ना त्याच्यामुळे. चला तर चला फायनली बिल्डिंगच्या खाली उतरलो. केस जरा असेच आहेत वले वले, जरा मगाशी भिजवले ना त्याच्यामुळं. हा झाड आहे तो. तर चला जाऊया आता गाडीजवळ.
बाबा
चल तर मायराचा टिकला दाखव का? तर मायराचा आज मी जरा टिकला मारा लावायला चुकवला, तर मोठा करून ठेवला. तर चला
बाबा
हा चल चल पटापट.
बाबा
हा हाय झालाय ना, बरा होईल. चल डॉक्टरकडे नेऊ का चीन करायला? तर इथं मित्रांनो पावसाचं पाणी भरायचं ना, म्हणून आता हे आमच्या बिल्डिंगला असा जिना लावलाय लोखंडीचा. चला
बाबा नको.
हा चल, नाही नाही मग चीन नाही करत, चल पटापट. मायरा इथं जरा घाबरते, तिच्यामुळे पकडून उतरायला लागतं तिला, बरोबर ना मायरा? आम्ही गाडी इथं नाही, जरा त्या साईडने लावले. तर चला जाऊयात गाडीजवळ.
बाबा
हा तर मायराला सगळं माहीत आहे आमची बिल्डिंग कुठं काय, गाडी कुठं लावतो ते सगळं. त्याची मुलं पुढे पुढे चालली मायरा. बघा आता गाडीजवळ जाऊन ना थांबत. तर चला जाऊयात गाडीजवळ. आणि मायराचा अंकल फेवरेट. <laughs> तर चला गाडीजवळ आलो, आता जरा गाडीवर बसतो आणि जातो. लय आत धूल साचले, पाऊस नाही ना त्याच्यामुळं. तर चला गाडी साफ करून घेतो पहिला आणि मग जातो. चला फायनली मायराला स्कूलमध्ये सोडलं. चल चल पटपट. तर चला मायराला फायनली स्कूलमध्ये सोडला, आता घरी जायचा. मग 3 वाजेपर्यंत 3:30 वाजेपर्यंत वाट बघायची, परत घ्यायला यायचा. आपली ड्युटी आहे दर दिवशी. चलो जाऊ आता घरी, मग परत तुम्हाला आता डायरेक्ट घ्यायला आल्यावरच भेटू. तोपर्यंत माझा थोडा आराम होईल. चला चला 3:30 3 वाजून गेले मित्रांनो. आता तर चाललो जरा मायराला घ्यायला. चला डायरेक्ट आता स्कूलमध्ये भेटू मस्तपैकी. मायरा वाट बघत असेल तर चलो पटपट जाऊया, जरा उशीर पण झाला आहे.
D D D D D D D D
आ ABCD अजून F अजून
F 9
एवढा शिकवला तुला.
हाँ हाँ ये माया है।
आणि या काय भेटला मायाचा काय आहे?
ये इथे बाबा ये ना ये माया.
ID card. इकडं बघ काय आहे तो ID, बोल ID card.
अरे ना ये माया है.
तो ID card.
नहीं ये माया है.
तर नाही बोलतो मायरा आहे तो. तर चालेल, बॅग घे तुझी.
लटकव नीट, लटकव नीट. हा, तो पण टाका.
बाबा.
तर चला आता जाऊयात घरी, मग भेटू घरी डायरेक्ट, बरोबर ना?
बाबा, बाबा, दादी नको.
मग कुठं?
केक.
हा, केक खायला जायचा?
केक. हा.
केक कुठं आहे? कोण बोलला केक खायचा? मॅडम बोलला? विचारू मॅडमला?
हा.
मॅडमला विचारू?
नाही, तेव्हा बोला.
हा,
तेव्हा बोले.
नीट नीट बॅग पकड, नीट घाल ना, घाल नीट लवकर, घाल घाल नीट.
बाबा नाही नाही. नाही कधी. बाबा, मम्मी काय?
कोण आहे? मम्मी नाही. घाल बॅग पटकन.
बाबा नाही.
नाही तर मायराला बॅग नाही घालता येत, तर चला आता बॅग घालतो आणि जातो आम्ही. तिला केक खायचा आहे, बघू कुठे पेस्ट्री भेटली तर. सुटायचा टाइम तर सगळीकडे गर्दीच गर्दी असते मित्रांनो. चला जाऊयात पटापट आता, नाही तर लई गर्दी अजून होईल शाळा सुटली तर. तर चला पटापट जाऊयात. आज मित्रांनो स्कूलमधून येताना केक खायचा मूड झाला, तर मायरा आले केक खायला, बोलतो आज केक पाहिजे मला. चल बंद आहे, चल मग, चल चल आतमध्ये चल. छोटा पाहिजे का मोठा? छोटा पाहिजे. कुठला पाहिजे? पेस्ट्री द्या ना एक.
पेस्ट्री कौन सा चाहिए?
हो दो ब्लॅक. हा,
खाना पार्सल.
पार्सल.
एक ही चाहिए?
इकडे नाही का? हां, बॅग कुठे ठेवली?
40.
बॉटल काढ त्याच्यातून. तर फायनली आम्ही घरी पोहोचलो. महाराणी सँडल वगैरे काढली. बॉटल काढ ना. मायरा आलशी आहे तू ना. इथं स्टडी माईच्या संध्याकाळी सगळा. तो नको, टी शर्ट राहू दे, टी शर्ट राहू दे, फक्त पॅन्ट काढ, चड्डी राहू दे आतमध्ये. हा, आता लागले केक खायला बसून बसून. नका माई इकडे बघ. तर मायरा लागले केक खायला, तिला केक आणला होता, जरा पेस्ट्री घेऊन आलो. चला आता खाऊन घेऊ दे तिला, बरोबर ना? कसा लागतो? छान लागतो? ठीक आहे. तर मित्रांनो मी झोपलेल तोपर्यंत पाणी भरला खूप आज घरात, सगळा घर भरलेल. तर पाणी मी काढला 10-15 बादले. आणि आता सोनाली आले, सोनाली काढायला लागली. तर असं आमचा कधी पण होता.
आमचा डायरेक्ट पहिले आम्ही तिसऱ्या माल्यावर येतो तर डायरेक्ट दुसऱ्या माल्यावर पाणी गेलाय.
तर ह्यो आता सोनालीचा चॅनल आहे, याच्या व्हिडिओ बघा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्ह्यूज वाढवा.
अजून काय बोलायचं आहे तर मी अर्धा तास जवळजवळ पाणी साफ केला. आता सोनाली आली तर सोनाली इकडं अजून आहे सध्या बघा. तर असं तुमच्या घरात कधी पाणी भरलं आहे का नाही सांगा कमेंटवर. सगळा बेडरूम सगळा बरा काय खाली नव्हता, फक्त एक उशी होती ती खराब झाली, त्याच्यामुळं काय घटना घडली नाही. फक्त एक माझी उशी भिजली पाय ठेवायची ती, बाकी काहीच नाही भिजला. तर चला आता पाणी साफ करून घेऊ. कसा पाणी भरतं काय माहीत.
दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा पाणी भरलंय,
दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा लय वेळा भरलाय.
म्हणजे मी असताना.
सोनाली नसताना मी साफ करायचं. आज पण मी जास्त पाणी काढलं. ती आता आली. मी झोपेतून उठलो आणि बघतो पाण्याचा आवाज येतो. सोनाली अजून आली नाही, तर पाणी भरलेलं होता. लगेच कामाला लागलो. असा या काम झाला, काम कुठला, आता दुसरा काम करतो. झोपेतूनच उठलेले, घाम फुटला एवढा काम करून करून साफ. तर आता जरा माझा काम पण चालू करतो, तर लॅपटॉप चालू करायला लागेल. 9 वाजले लगेच काम करता करता, पाणी साफ करता करता. चला आता कामाला सुरुवात करू. काय तर बघू कसा काम करायचं त्यात. तिला बोललो टॉवेल धुवायचा आहे तोच घे, पोतेर किती या यो टॉवेल जरा पाणी जास्त खेचतो ना, पोतेर एवढी पाणी खेचत नाही. तर बघा पाय पुसायचा वगैरे कसा सगळा धुवून काढला. मला वाटतं त्या लवकर धुवत नाही ना, म्हणून त्या देवाने आज धुववला सगळा सोनाली. तर चला अशी तुमच्यासोबत कधी घटना घडली का नाही सांगा कमेंटमध्ये. न ग माई ना महाराणी इथं बसले, काय बोलायचं तुला? ती पण आता झोपेतून उठली, मी तिला जबरदस्ती उठवला. ती पण झोपलेली, आज लेट झोपलेली जरा, त्याच्यामुळं आज मी तिचा अभ्यास घेत होतो ना. तर चला आता सोनालीला साफ करून घेते. चला मित्रांनो, आता जरा आपला कामाला ब्रेक झाला, आता ब्रेक घेतो जरा थोडा वेळ. बसलेलो, उठलो, तोंड धुतलं आणि कामाला बसलेलो. आता जरा जेवण करून घेतो. तर चला तुम्हाला काय काय बनवलं ते दाखवतो मस्तपैकी. सोनाली बसले जेवायला, सोनाली लागले जेवायला. मोबाईलवर अभ्यास करायला. इकडं काय करते तू? स्टडी करते? हा AB करते.
Everybody.
तर मायरा लागले ABCD अभ्यास करायला, 1 2 3. तर चला तिला जरा अभ्यास करू दे मोबाईलवर. असा कसा जरा मोबाईलवर अभ्यास केला की त्यांच्या लक्षात राहतो. मला जरा घाबरते ती, त्याच्यामुळे लगेच रडते, म्हणून तिला मी जास्त मोबाईल नाही देत, थोडा वेळ फक्त, पण 10 मिनटं असं. तर चला जेवण करून घेऊया. इकडं मायरीचा पसारा बघा खेळण्यांचा कसा, bag big, school bag, book सगळा इथं प्ले आहे. डॉग आहे. इकडं सोनाली लागले बघा कसा ड्रेस, असा ड्रेस सोनालीचा आहे.
बघा कशी जेवायला बसले एकटी एकटी. काय बोलतो, घेवड्याच्या शेंगा भाजी होती बनवली, तर आता वरती बघणार नाही ती काय तर. चला तिला जेवण करून घेऊ दे. वरती बघ ना का, तर नाही बघत. तर चला आता तुम्हाला भाजी दाखवतो काय बनवली तर सोनालीने. ही दुपारची आहे शिमला मिरची आणि बटाटा. आता पण तिने घेवडा भाजी बनवले आणि भात आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे काय आज स्पेशल नाही आपल्याकडे, शाकाहारी भाजी बनवली, दाल बील काय बनवलेलं नाही सोनाली.
आणि चतुर्थी आहे.
आणि चतुर्थी आहे आज, त्याची मुलं बुधवार होता पण चतुर्थी आहे ना. तर चला अशा प्रकारे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता कंटिन्यू व्हिडिओ येणार माझे मित्रांनो.
मध्ये गॅप होता जरा.
तर चला ते गॅप गेला त्याच्यामुळं आपले व्ह्यूज पण आणि माझी तब्येत जरा खराब होती त्याच्यामुळं व्हिडिओ आले नाही. तर चला बाय बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye. या जेवायला तुम्ही पण. Bye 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 bye.